उरण इस्लामपूर शहरातील कासेगाव एज्युकेशन सोसायटी संचलित श्रीमती कुसुमताई राजारामबापू पाटील आरोग्य केंद्राचा उद्घाटन सोहळा सोमवारी सोळा सप्टेंबर रोजी पार पडला. या आरोग्य केंद्रासाठी कृष्णा विश्वविद्यापीठ, कृष्णा हॉस्पिटल आणि मेडिकल रिसर्च सेंटर कराड यांच्या विशेष सहकार्यातून या आरोग्य केंद्राची उभारणी करण्यात आली आहे. माननीय आमदार श्री जयंतरावजी पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते हे उद्घाटन झालं. कृष्णा हॉस्पिटल कराडचे सर्वेसर्वा डॉक्टर सुरेश बाबा भोसले यांची यावेळेस प्रमुख उपस्थिती होती. या आरोग्य केंद्राद्वारे सर्वसामान्यांना सर्व प्रकारच्या औषधोपचारांच्या सोयीसुविधा उपलब्ध होणार आहेत. विभागातील एकही माणूस वैद्यकीय सोयीसुविधापासून वंचित राहू नये या उद्देशानं माननीय प्रतीक पाटील यांच्या प्रयत्नामधून हे आरोग्य केंद्र उभारण्यात आलंय, अशा भावना माननीय आमदार जयंत पाटील यांनी व्यक्त केल्यात. S K news Marathi, Islampur, Sangli.